आज धाराशिव या ठिकाणी जिल्हा कार्यालयाच्या समोर काही शेतकरी आंदोलन करण्यासाठी बसलेले आहेत, उपोषण करत आहेत. गेल्या 4 दिवसापासून आणि 3 दिवसापासून शेतकरी, दोन्ही शेतकरी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्यावर अन्याय कशा संदर्भात झाला आणि कशामुळे झाला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत. आपलं नाव काय?
माझं नाव अरुण राजेंद्र पवार, राहणार कावलदरा, तालुका जिल्हा धाराशिव.
आपल्यावर उपोषणला बसायची वेळ का आली? आपण काय झाले आपल्यासाठी?
आपल्याला उपोषणला बसण्याची वेळ फक्त प्रशासनामुळे आलेली आहे. विषय असा आहे की सगळे कागदपत्र आपल्या असताना सुद्धा, आपल्या सगळ्या गोष्टी आपल्यासारख्या असताना सुद्धा प्रशासनामध्ये आपल्या विरोधात निकाल देण्यात येत आहे. सगळ्या नोटऱ्या बनावट असताना सुद्धा आतापर्यंत कोणत्याही प्रकारची त्याच्यावर दखल घेऊन एखादा फौजदारी गुन्हा सुद्धा नोंदवलेला नाही. याच्यासाठी आपल्याला उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे.
नेमका कोण्या संदर्भासाठी तुम्ही उपोषणाला बसलात? कोण्या संदर्भासाठी नेमका काय झालं तुमच्यावर? कशासाठी अन्याय झाला? कशा शेतावर झाला का घरावरती झाला, कुठे झाला नेमका?
आपल्याला आपल्यावर अन्याय हा गट नंबर 82 कावलदऱ्यामध्ये झालेला आहे. आपल्याला आपल्याकडून कोणची पूर्व संमती किंवा आपल्याकडून कोणत्या गोष्टीची संमती न घेता त्यांनी आपल्या शेतावरचे बनावट कागदपत्र तयार केलेले आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी जे स्टॅम्प जी घेतलेला आहे तो स्टॅम्प 8व्या महिन्यात घेऊन त्याच्यावर 7व्या महिन्याचा करारनामा छापील केलेला आहे. माझ्या वडिलाची वास्तविक पाहता स्वाक्षरी असताना त्याच्यावर अंगठे केलेले आहेत आणि 2019मध्ये त्यांनी नोटरी दाखवलेली आहे 2019ची आणि त्याला सातबारा हा 2020चा जोडलेला आहे. आत्तापर्यंत त्या गोष्टीचा आपल्याला अजूनही उत्तर सापडलेलं नाही, नेमकं ह्या नोटरीमध्ये काय प्रकार घडलेला आहे. आणि आपण वारंवार प्रशासनाला सगळ्या गोष्टी निदर्शनात दाखवून सुद्धा प्रशासन कोणत्याही गोष्टीचा त्याच्यावर निर्णय घेत नाही.
असे सांगता 2019 मध्ये नोटरी केले आणि सातबारा 2020चा जोडला जातो. मग शासन काय करतं? नेमका अन्याय कुणाला द्यायचा? अन्याय करणाऱ्याला न्याय द्यायचा का न्याय मागणाऱ्याला न्याय द्यायचा? हे शासन काय ठरवतं? हे उपोषण करते, आज 4 दिवस झालेले आहेत, त्याच्याकडे कुणी बघायला तयार नाही. शासन काय करतं? यासाठी आम्ही ह्या माध्यमातून, आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हे जे शेतकरी आहेत त्यांचे माध्यम प्रसार करत आहोत. मी धाराशिव टाइम्स न्यूज चॅनल, विठ्ठल खटके.